नमस्कार मैत्रिणींनो, जयाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला हा आज नवीनच चॅनल आपण सुरू केलेला आहे आणि त्यावरचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाजारामध्ये आपल्याला सर्वत्र हिरव्यागार अशा छान कैऱ्या दिसत आहेत, परंतु या कैऱ्या आहेत त्या आमच्या घरच्या झाडाच्या आहेत. खूप छान कैऱ्या आहेत पण खूप आंबट आहेत आणि या कैऱ्यांपासून आज आपण बनवणार आहोत मुरांबा किंवा त्याला गुळांबा पण म्हटलं जातं. तर बघा, इथं गुळांबा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं मी पहिलंच काढून ठेवलेलं आहे. तर आंबे घेतलेले आहेत, आंबे धुवून पुसून मी स्वच्छ घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला खिसणी लागणार आहे, म्हणजे आंबे आपल्याला खिसायचे आहेत, त्यासाठी आपल्याला खिसणी लागणार आहे. त्यानंतर गुळांब्यासाठी गूळ, त्यानंतर वेलची पूड लागणार आहे. नंतर आता बघा, इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते, आपण पहिल्यांदा काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आंब्यांच्या आपण साली काढलेल्या आहेत. पहिल्यांदा स्वच्छ अशी साल काढून घेतल्यानंतर आता इथं दिसते तुम्हाला साल आपण काढलेली आहे. त्यानंतर आपण आंबा खिसून घेतलेला आहे. आता बघा, आंब्याचा खीस एक वाटी आणि वर अर्धी वाटी आहे, तर त्यासाठी मी गूळ एक वाटी घेतलेला आहे, कारण की या कैऱ्या खूप आंबट आहेत म्हणून मी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त केलेलं आहे. त्यानंतर इथं थोडीशी वेलची पूड, त्यानंतर थोडीशी सुंठ पावडर आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक लवंग, एवढं साहित्य इथं आपण घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता इथं बघा, मी ॲल्युमिनियमची कढई वगैरे वापरलेली नाही, कारण कैरी आंबट असते आणि त्याची रिॲक्शन कढईसोबत होऊ शकते, त्यामुळं मी इथं असा पॅन वापरलेला आहे. तर आता या पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप वितळले की आता आपण त्यामध्ये काय टाकणार, तूप वितळले की आपण त्यामध्ये जो खिसलेला कैरीचा खीस आहे तो घालणार आहे. आता गॅसवर आपण छान मंद आचेवर सुरुवातीला तो खीस भाजून घ्यायचा आहे. बघा, आता इथं आपण खीस घालून घेतोय पॅनवरती. आता पहिला खीस घातल्यानंतर आता सुरुवातीला थोडंसं पॅन गरम झाल्यानंतर खाली खीस चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं पटपट हलवून घ्यायचं आहे आंब्याचा खीस. आणि त्यानंतर आपण जी लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे ती आता थोडंसं मी तव्याच्या किंवा जो पॅन मी वापरते त्या पॅनच्या शेजारीच मी थोडंसं तूप टाकून त्यामध्ये मी लवंग आणि दालचिनी परतून घेते.
तुपाचा वापर आपण आपल्याला हवा तसा करू शकतो. आता इथं मी दालचिनी आणि लवंग त्यामध्ये घातलेली आहे आणि ती थोडीशी परतून घेतली आणि ते आपण आंब्याच्या किसामध्ये मिक्स करून घेतलेले. बघा थोडंसं जरी आपलं आंब्याचा किस हलवायचं थोडंसं स्पीड कमी आलं तर तो लगेच खाली चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे आंब्याचा किस व्यवस्थित परतायचा, कारण कैरी ज्यावेळी आपण खिसून घेतो त्यावेळी त्याला पाणी सुटलेलं असतं आणि त्यामुळे ती खाली चिकटते. त्यामुळे आपण त्याला सतत हलवत राहायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे आपण कैरीचा किस आपण कशा प्रकारे हलवत आहे तो. आता ज्यावेळी कैरीचा किस आपण हलवतोय त्यावेळी थोडंसं झाकण ठेवून एक 2 मिनटासाठी आपण त्यावर झाकण ठेवणार आहे आणि तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे, कारण खाली करपू नये म्हणून. त्यानंतर मी झाकण काढून एक 2 मिनिटांनं परत ते हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. त्यानंतर मी त्यामध्ये गूळ, जो आपण गूळ घेतलेला आहे तो मी त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता गुळाचं प्रमाण मी इथं काळा गूळ वापरलेला आहे आणि गुळाचं प्रमाण मी जास्त वापरले, कारण कैरी ही खूप आंबट आहे. आंबट चवीची कैरी असल्यामुळे गुळाचं प्रमाण मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. म्हणजे आंबट गोड अशी चव गुळांब्याची छान लागते. आता इथं गुळ आपण ज्यावेळी मिक्स करतो त्यावेळी गुळाचं पाणी आणि कैरीचं पाणी असं त्या मिश्रणामध्ये जास्त पाणी सुटलं जातं. त्यामुळे थोडंसं अजून 2 मिनटं आपण त्याला झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचं आहे. परंतु आपण एक 2-2 मिनटांना ते झाकण काढून चेक करायचं आहे, म्हणजे खाली ते करपू नये वगैरे म्हणून, आणि ते हलवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला दिसतंय गुळाचा रंग काळा आहे, त्यामुळं आपला गुळांबा थोडासा काळपट कलरवर दिसतोय. आता हे सेंद्रिय जो गुळ असतो तो गुळ इथं मी वापरलेला आहे. बघा आपला मुरंबा किती छान शिजतोय आणि जसं जसं आपण तो हलवत राहतो तसं तसं त्याला घट्टसरपणा येतो, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते कमी कमी होत जातं आणि त्याला घट्टसरपणा येतो. आणि असा आपला आंबट गोड चवीचा जे कैरीचं मिश्रण आहे ते छान दिसते. त्याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण की आपण जर हलवलं नाही तर ते खाली करपण्याची शक्यता असते.
आणि कैरी कोणाला आवडत नाही खायला, कैरी तर सर्वांनाच आवडते. त्यामुळं उन्हाळ्यातच आपल्याला कैरी खायला मिळते आणि असे पदार्थ आपण उन्हाळ्यातच बनवतो. त्यामुळं सर्वांनी अशा प्रकारची रेसिपी ट्राय करा. आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही अशा प्रकारची रेसिपी बनवून कमेंटमध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली. धन्यवाद ताई.